Artificial disc replacement versus spinal fusion, तर कोणती शस्त्रक्रिया योग्य आहे? तुम्हाला मणक्यांच्या वेदना एवढ्या तीव्र प्रमाणात वाढल्या आहेत का की जेणेकरून शस्त्रक्रिया व ऑपरेशन हा एकच पर्याय उरलेला आहे? आणि मग तो पर्याय जर असेल तर त्यामध्ये Artificial Disc Replacement किंवा Spinal Fusion या दोन शस्त्रक्रियांपैकी कोणत्या शस्त्रक्रियेला आपल्यासाठी योग्य आहे व कोणती शस्त्रक्रिया आपण निवडली पाहिजे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्याला असणाऱ्या ऑपरेशनबद्दलचे असलेले सर्व प्रश्न आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी Dr. Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर Artificial Disc Replacement म्हणजे काय? याचा अर्थ आपल्या नॉर्मल मणक्यांच्या मध्ये असलेली गादी, दोन हाडांच्या मध्ये असलेली जी डिस्क आहे ती काढून आपण कृत्रिम आर्टिफिशियल डिस्क त्या ठिकाणी इम्प्लांट करतो, म्हणजे प्लेस करतो. याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा असतो की तुमच्या मणक्यांमध्ये होणारी जी नॉर्मल मुवमेंट आहे ती मेंटेन राहू शकते व आपल्या बॉडीची जी मणक्यांची लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी ज्याला म्हणतो, ती काहीशा प्रमाणात आपण होल्ड करू शकतो, म्हणजे आपल्याला वापरता येऊ शकते. व आजच्या काळात Artificial Disc Replacement हे सर्वायकल म्हणजे मानेच्यासाठी प्राथमिक दृष्ट्या वापरली जाते. त्यानंतर ती लंबार म्हणजे कमरेमध्ये देखील आजकाल वापरता येते. तर Spinal Fusion हे म्हणजे शस्त्रक्रिया म्हणजे काय? Spinal Fusion म्हणजे एक वरचा आणि खालचा मणका एकमेकांना आपण जोडून ठेवतो with the help of screw and rods. म्हणजे या शस्त्रक्रियेमध्ये दोन मणक्यांमध्ये होणारी मुवमेंट आपण पूर्णपणे थांबवून देतो आणि मणक्याला स्टेबिलिटी आणायचा प्रयत्न करतो. तसं बघायला गेलं तर Artificial Disc Replacement आणि Spinal Fusion ह्या दोन वेगवेगळ्या डोमेन आहेत सर्जरीचे. म्हणजे आर्टिफिशियल डिस्क रिप्लेसमेंटला हा 100% पर्याय नाही आहे किंवा एकतर मी हेच करेल किंवा Disc Replacement किंवा फ्युजन असं काही एकमेकांवर ऑप्शन नाही आहे. पण दोघांचे महत्त्व आहे. तुम्हाला ठरवण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय की तुम्हाला कोणती शस्त्रक्रिया तुम्ही फॉलो केली पाहिजे. बेसिकली जिथे बोनमध्ये जास्त मुवमेंट आहे, हालचाल आहे, एकावर एक मणका पुढे सरकलेला आहे, ज्याला लिस्थेसिस, स्पॉन्डिलोलिस्थेसिस असा शब्द वापरला जातो, तिथे प्रिडॉमिनंटली Spinal Fusion हेच शस्त्रक्रिया करावी लागते. परंतु काही ठिकाणी छोटीशी हालचाल आहे आणि गादीची हाईट नॉर्मली मेंटेन्ड आहे, फक्त ती गादी बाहेर आहे आणि तुम्हाला त्रास देते, या ठिकाणी आपण Artificial Disc Replacement वापरू शकतो. तर आता आपण जाणून घेऊयात दोघांमध्ये फरक काय आहे. इथे एक तुम्हाला कॉलम दिसेल, त्याच्यामध्ये एका साईडला Artificial Disc Replacement व दुसऱ्या साईडला Spinal Fusion असे आपण त्याला डिवाइड करूयात. तर सर्वप्रथम आहे हलकी मोबिलिटी किंवा त्याच्यामध्ये राहणारी मुवमेंट.
स्पायनल फ्युजनमध्ये काहीच मोबिलिटी राहत नाही, तो एरिया फिक्स होऊन जातो आणि त्याच्या विरुद्ध Artificial Disc Replacement, ज्याला ADR असं म्हणतो, त्या ADRमध्ये ती मोबिलिटी थोडीशी काहीशा प्रमाणात मेंटेन ठेवली जाते, म्हणजे आपला मणका मोबाईल असतो. त्यानंतर रिकव्हरी वेळ, कम्पॅरेटिव्हली Artificial Disc Replacement मध्ये रिकव्हरी वेळ हा थोडासा लवकर असतो, जेणेकरून 4 ते 5 आठवड्यामध्ये पेशंट आपल्या पूर्ववत कामाला लागतो आणि लंबार फ्युजनमध्ये तो कालावधी साधारण 2 महिन्यापर्यंत जातो. शेजारच्या मणक्यांवर होणारा परिणाम. Artificial Disc Replacement मध्ये शेजारच्या मणक्यांवर होणारा परिणाम अत्यंत कमी असतो, कारण की मोबिलिटी मेंटेन केलेली असते. परंतु स्पायनल फ्युजनमध्ये ॲडजेसंट लेवल डिस्क प्रॉब्लेम, म्हणजे त्याला आम्ही आमच्या कॉमनली मणक्यांच्या शस्त्रक्रियांमध्ये 10पैकी 3 पेशंट्समध्ये ॲडजसंट लेवल डिसीज आम्हाला बघायला भेटतो, जेणेकरून जो मणका फिक्स झाला आहे त्या ठिकाणी प्रॉब्लेम न होता त्याच्या वरच्या किंवा खालच्या मणक्यांवरती दाब येणे व प्रॉब्लेम सुरू होणे. तर योग्य रुग्ण कोणता असेल? Artificial Disc Replacement मध्ये मी जसं सांगितलं, डिस्क हाईट मेंटेन्ड आहे, इन्स्टेबिलिटी नाही आहे आणि फक्त डिस्कचा एंडप्लेट प्रॉब्लेम आहे किंवा डिस्क तुमची बाहेर येऊन नसांना दाबत आहे, अशा लोकांमध्ये Artificial Disc Replacement हा खूप चांगला पर्याय आहे. त्याच्या विरुद्ध Spinal Fusion कोणत्या लोकांमध्ये करायला पाहिजे? ज्यामध्ये एकतर इन्स्टेबिलिटी म्हणजे लिस्थेसिस आहे, मणके खूप जास्त हलत आहेत आणि डिस्क हाईट खूप कमी आहे, त्याची खूप झीज झालेली आहे, अशा लोकांमध्ये Spinal Fusion करायला हवं. थोडक्यात, तुम्हाला पाठीची हालचाल थोडीशी मेंटेन ठेवायची असेल व स्टिफनेस कमी करायचा असेल तर Artificial Disc Replacement हा एक पर्याय आहे, परंतु तो काही सर्वांना लागू होत नाही, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य आहे व ते कसे निवडावे, यासाठी खूप सारे पॅरामीटर्स आहेत. सर्वात महत्त्वाचे आहे तुमचे वय, तुम्हाला असलेला आजार, हाडांची ठिसूळता ज्याला Osteoporosis म्हणतो आणि वेदना कोणत्या प्रकारच्या आहेत. ॲक्यूट स्मॉल डिस्क, जिथे डिस्क हाईट मेंटेन आहे, अशा ठिकाणी आर्टिफिशियल डिस्क वापरावी. आणि आर्टिफिशियल डिस्क कुठे नाही वापरता येत? जिथे 2 किंवा जास्त लेवल्सचा प्रॉब्लेम आहे, इन्स्टेबिलिटी आहे, मणके हालत आहेत आणि Osteoporosis म्हणजे हाडं खूप ठिसूळ आहेत, अशा वेळेस Spinal Fusion हाच एक पर्याय उत्तम पर्याय असतो. तर मित्रांनो, पाठीच्या मणक्यांच्या शस्त्रक्रियेबद्दल डिसिजन मेकिंग हे प्राथमिकपणे आपल्या तज्ज्ञ सर्जनच्या डिसिजनवर अवलंबून राहायला पाहिजे. हा फक्त तुम्हाला अवेअर करण्यासाठी आम्ही Disc Replacement versus fusion दोघांचे फरक काय आहेत हा व्हिडिओ बनवत आहोत. परंतु जो काही डिसिजन तुम्ही घेणार आहात तो तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावा.
तुम्ही स्वतः हा डिसिजन घेऊ नये किंवा ह्या एखादीच टेक्निक चांगली आणि दुसरी टेक्निक खराब असे काही नाही आहे. दोन वेगळ्या टेक्निक आहेत आणि त्या दोन्ही वेगळ्या टेक्निक हातोहात सोबत चालतात. आजच्या नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजीजमध्ये नवीन नवीन पद्धती येत आहेत, तर तुम्हाला फक्त ते अवेअर करावे हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. प्रत्येकाची शरीर रचना वेगळी असते, प्रत्येकाचा आजार वेगळा व त्याच्या आजाराशी प्रत्येकाची बॉडीने दिलेला रिस्पॉन्स देखील वेगळा असतो. त्यामुळे डिसिजन घेत असताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला हा सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा समजूनच पुढे जावे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.